अरे अक्षय, असतंच काय हल्ली, किती दिवसांनी भेटत.
काय नाही रे, काय काम नसलं काय आपण उणगत राहायचा. <laughs> बाकी काय काम आपल्या.
काय रे, हय बसलास? आज तुझ्या हातात फोन दिसत नाही तो.
ह्यो का हयचा.
अरे तू आज चॅटिंग करताना दिसत नाहीस तो.
काय रे, विषय काय?
अरे काय सांगा तुका, दोन महिने झाले मी फेसबुकवर एका पोरीसोबत चॅटिंग करतोय.
मग काय झाला?
अरे काल माका समजला त्या एका पोरग्याचा फेक अकाउंट होता. हा तुम्ही असा रे, तुमचा काय लव्ह मॅरेज झाला, आता माझा होताला की नाही काय माहिती.
अरे कशाक नाही होताला, कोकण वधुवर ॲप असा ना.
ह्या कसला ॲप?
अरे कोकण वधुवर आपल्या कोकणवासियांसाठी बनवलेलो metromini app असा, ज्यात तुका आपल्या कोकणातल्या मुलामुलींचे खूप सारे प्रोफाईल्स बघूक मिळतले आणि हे सगळे प्रोफाईल्स गव्हर्नमेंट I D सोबत व्हेरीफाईड झालेले असत, म्हणजे कायच फसवेगिरीचो विषय नाही.
आता त्यांनी ह्या ऍपमध्ये नवीन चॅटिंगचं ऑप्शन पण आणले या, म्हणजे तू या मुलींसोबत चॅटिंग करू शकतस, फेक I D पण भेटायचे नाही मग तुका.
काय बोलतोस? बरा झाला तुम्ही ह्या ॲपबद्दल माका सांगितलास. कोकण वधुवर ॲप आत्ताच डाउनलोड करते.
हा, आता तुझा पण होत कोकण वधुवर लव्ह मॅरेज.
आता तुझा पण होईल कोकण वधुवर लव्ह मॅरेज.
आणि हो, जर तुम्ही सुद्धा लग्नासाठी इच्छुक असाल तर काळजी करू नका, कारण याच कंपनीचे कोकण वधुवर अँपसोबतच इतर समाजाचे देखील metromini app आहेत. त्यावर जाऊन तुम्ही मनपसंत स्थळे पाहू शकता.